श्रीकांत वागिरे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यातील सेवानिवृत्त इलेक्ट्रिशियन श्रीकांत लक्ष्मण वागिरे यांचा सेवापूर्ती निमित्त स्टार न्यूज सोलापूरच्या वतीने कामगार भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे, हरिभक्त परायण गणेश महाराज वारे, कामगार नेते अशोक बिराजदार यांची उपस्थिती होती. प्रारंभी आदिशक्ती लक्ष्मी मातेच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर स्टार न्यूज सोलापूरचे सर्वेसर्वा नंदकुमार वारे यांनी प्रास्ताविक करून उपस्थित प्रमुख मान्यवरांचे स्वागत सत्कार केले. श्रीकांत वागिरे हे साखर कारखान्यात बत्तीस वर्षे सेवा करून यशस्वीपणे सेवानिवृत्त झाल्याबद्दल स्टार न्यूज सोलापूरच्या वतीने कामगार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे, कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांचे उत्तम मार्गदर्शन लाभले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्टार न्यूजच्या वृत्तनिवेदिका तेजश्री स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लक्ष्मण रजपूत, आदम शेतसंधी, प्रकाश पाटील, विद्या माने यांनी परिश्रम घेतले.